श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहणाचे सावट, मग श्राद्ध, पिंडदान, उपाय कधी करावेत? हिंदू धर्मामध्ये सर्वपित्री अमावस्येला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षाची सुरुवात होते. असे मानले जाते की या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. यंदा 2 ऑक्टोबर 2024 रोजी पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच सर्वपित्री अमावस्या असेल. तसेच याच दिवशी सूर्यग्रहण देखील असणार आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असेही म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:39 सुरू होईल, तर 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12:18 अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केले जाईल. सर्वपित्री अमावस्येला यावर्षीचे दुसरे सूर्यग्रहण देखील असणार आहे. या दिवशी रात्री 9:13 हे सूर्यग्रहण सुरू होणार असून ते रात्री 3:17 समाप्त होणार आहे. या ग्रहणाचा कालावधी 6 तास 4 मिनिटांचा असणार आहे. हे सूर्यग्रहण रात्रीच्या वेळी असल्यामुळे हे भारतात दिसणार नाही. तसेच ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे या ग्रहणादरम्यान सूतक कालावधी वैध राहणार नाही आणि सूतक कालावधीचे नियम देखील पाळणे बंधनकारक असणार नाही. तसेच शास्त्रानुसार या सूर्यग्रहणाचा भारतावर कोणताच परिणाम होणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध, पिंडदान अशा कोणत्याच कार्याचा दोष लागणार नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या नियमित वेळेमध्ये श्राद्ध, विधी, तर्पण हे सर्व कार्य करू शकता.
हिंदू धर्मात चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो, या दोन्ही गोष्टींना धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाचा काळ हा शुभ मानला जात नाही. या काळात अशी काही कामे आहेत जी करण्यास आपल्याला मनाई केली जाते. भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी दिसणार आहे. तर हे सूर्यग्रहण कोणकोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे? तर हे सूर्यग्रहण अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, ब्राझील, पेरू, चिली, बेट, अर्जेंटिना, मेक्सिको, फिजी, अंटार्क्टिका यासारख्या ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. हे सूर्यग्रहण अमेरिकेसह इतर अनेक देशांमध्ये दिसणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे कुठलाही सूतक कालावधी आपल्याला पाळायची गरज नाही. सूतक कालावधी हा सूर्यग्रहणाच्या आधी 12 तास सुरू होतो. सूतक काळात मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. सूतक काळामध्ये पूजा किंवा कोणतेही शुभ कार्य जे धार्मिक कार्य आहे तर ते करण्यास आपल्याला मनाई केलेली आहे.
ग्रहण काळात गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी असे सांगितले जाते. सूतक काळात देवाचे नाव घ्यावे आणि मंत्राचा जप करावा असे सुद्धा सांगितले जाते. मंत्राचा जप केल्याने ग्रहणाचे जे काही दुष्परिणाम आहेत तर ते कमी होतात. त्यामुळे या काळामध्ये देवधर्मांचा मंत्र जप करायला सांगितले जाते. आनंदाची गोष्ट म्हणजे हे सूर्यग्रहण सुद्धा भारतात दिसणार नाही. त्यामुळे कुठलाही सूतक कालावधी, वेद काळ आपल्याला कोणतेही नियमांचं पालन किंवा कुठलाही सूतक कालावधी पाळण्याची कोणतीही गरज नाही. त्यामुळे गर्भवती महिलांनी विशेष करून घाबरून जाऊ नये, तर त्यांनी सूतक कालावधी किंवा ग्रहणाचे कोणतेही नियम पाळू नयेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.